सावली कॉलनीला लागली शेजाऱ्याची नजर, पन्नास हजाराचे आर्थिक नुकसान. चाकूर तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रभर वृक्ष संवर्धनाच्या कार्याने परिचित असणारे चाकूर येथील सावली फाउंडेशन याद्वारे चाकूर शहरात दहा हजारापेक्षा अधिक झाडे लावून त्यांचे योग्यरित्या संगोपन करत आहे. या फाउंडेशनमध्ये विद्यार्थी, शिक्षक, डॉक्टर, वकील, पोलीस अधिकारी, व्यापारी, पत्रकार हे सर्व सदस्य म्हणून कार्यरत आहेत. विविध धर्माचे लोक एकत्र यावेत, समता प्रस्थापित व्हावी या दृष्टीने सावली कॉलनीची गृहनिर्माण सोसायटीची निर्मिती करण्यात आली आहे. या ठिकाणी देखील जवळपास दीड हजार विविध वृक्ष लागवड करण्यात आले आहेत. त्यांना नियमितपणे ठिबक व पाईपलाईनद्वारे पाणी दिले जात आहे. मात्र दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीस सायंकाळी सातच्या सुमारास शेजारी व्यंकटी डोंगरे, राम डोंगरे, लक्ष्मण डोंगरे, भरत डोंगरे सर्व राहणार अलगरवाडी, तालुका चाकूर यांनी शेतातील धुरा पेटवून दिला. यामुळे सावली फाउंडेशनच्या कंपाऊंडमध्ये असलेली वीस ते पंचवीस झाडं ही जळालेली आहेत. ठिबक पाईपलाईन देखील जळून खाक झाली आहे. यामुळे जवळपास पन्नास हजाराचे सावली गृहनिर्माण सोसायटीचे नुकसान झाले आहे. संबंधित शेतकऱ्यांनी यापूर्वीही दोन वेळा असेच कृत्य करण्याचा प्रयत्न केला. यात देखील अनेक वृक्ष हे जळाले होते. त्याच घटनेची पुनरावृत्ती दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी झाली. संबंधितांना समज देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी उलट अर्वाच्य भाषेत शिवीघाळ केली. म्हणून डॉक्टर श्रीनिवास हसनाळे यांच्या वतीने चाकूर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे.
सावली फाउंडेशनचे चाकूर परिसरातील कार्य सर्वश्रुतच आहे. मागील जवळपास चार एक वर्षापासून चाकूर परिसरात आम्ही सर्वांनी सावली फाउंडेशनचे सदस्य मिळून सर्वांनी झाडं अनेक झाडं लावलेली आहेत. त्यापैकी चाकूरपासून जवळच असलेल्या अलगरवाडी येथे आम्ही सर्वांनी मिळून एक चांगलं इको फ्रेंडली कॉलनी करावे या उद्देशानं एक जागा निवडून चारलिंबच्या समोरची आम्ही त्या ठिकाणी हाऊसिंग सोसायटी क्रिएट केलेली आहे. त्या ठिकाणी जवळपास दीड एक दीड हजार झाडं आम्ही लावलेली आहे आणि त्याला यशस्वीपणे जतन केलेले आहे. समाजात एक चांगला मॅसेज जावा जावा आणि निसर्ग संवर्धना प्रती एक आवड निर्माण व्हावी, एक कर्तव्याची जाणीव निर्माण व्हावी या उद्देशानं सावली फाउंडेशन माग मागील काही वर्षापासून कार्यरत आहे.
परवाच आमच्या शेजाऱ्यांनी आमची झाडे जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यात
शेजाऱ्याचं नाव काय?
लक्ष्मण डोंगरे आणि त्याचे भाऊ आणि वडील असे ते शेजारी आहेत. आणि मागचे कित्येक वेळा आम्ही त्या त्यांना एक जवळपास पाच सहा वेळेस त्यांना समज देण्याचा किंवा विनंती करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तो अयशस्वी घडलेला आहे. माग मागील दोन वर्षी पण जवळपास पंधरा वीस पंधरा वीस झाडांचं झाडांचं त्यांनी नुकसान केलेलं आहे. गावातील प्रतिष्ठित व्यक्तीं थ्रू आणि मी स्वतःही त्यांना याबद्दल समज दिलेली आहे, परंतु त्यांची ऐकायची मनस्थिती नाही. नेमकं त्या पाठीमागचा त्यांचा उद्देश काय हे न कळाल कळालेलंच नाही आहे. पण कालच रात्री संध्याकाळी जवळपास एक मोठी आग त्यांनी लावलेली आहे. खूप जणांचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, पण त्यात आमचं जवळपास एक वीस पंचवीस झाडं खा जळून खाक झाली आणि जवळपास ड्रीप पण जळून खाक झाली आणि ह्या सगळ्यामध्ये जवळपास पन्नास साठ हजाराचं नुकसान झालेलं आहे. आता अशा मन अशा ह्या वृत्तीला नेमकं कशा पद्धतीने व्यसन घालावं हाच मुळात प्रश्न आहे. सामंजस्यानं सांगून काही उपयोग झाला नसल्यामुळं आता आम्ही पोलीस स्टेशन थ्रू अर्ज दाखल करून कायदेशीररित्या कारवाई करण्याचा आमचा मानस आहे. होईल ह्यावेळेस तरी त्यांना ती योग्य ते मॅसेज जाईल आणि भविष्यात अशी कृती त्यांच्याकडून होणार नाही अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. धन्यवाद.
सदरील फिर्यादीवरून व्यंकटी डोंगरे, राम डोंगरे, लक्ष्मण डोंगरे, भरत डोंगरे यांच्याविरुद्ध चाकूर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल राजगिरवाड हे करत आहेत. Mahavarta news bureau report, Chakur.